विभागीय पवार गटाच्याबद्दल थोडस मला काय काय पाहिजे आणि त्यात तुमच्या दुपारपासून भेटेल परत मी सुरुवात केल्यावर त्याची माहिती नाही त्याची माहिती नाही असं चालणार नाही आता ते तुम्हाला सांगतील साडेआठ वाजले तुम्हाला चार तास मिळत आहेत तर चार तासात सगळी माहिती मला अप टू डेट मी मुद्दे दिलेत विमानतळाचा दिला आहे रेल्वेची लाईनचं ते कुठं काय घडलंय तो दिलेला आहे असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे घरकुलाचा आहे नंतर असे नॅशनल हायवे आपल्यातलं गेलेले आहेत ते जे काही इश्यू आहेत का पोलीस तारांगण त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर इनोव्हेशन सेंटर या सगळ्याच्या संदर्भात आम्ही मी काय ठरवलंय आहे पुढच्या वेळेच पुढच्या ट्रीटनं येऊन मी डीपीसीआय आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंतच सगळं मार्गी लावायचं हे लाच जणाला नाही चाललं मग डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात काय होतात क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल जिल्हा बँकेचं जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे ते डीडीआरला बोलून घ्या कुणी म्हणून पाठवते जे काय आहे ते तुम्ही घ्या भाई ओके थँक्यू हिंद